आज होती गणेश चतुर्थी, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन. बाप्पाला आणायला जायचं होतं, त्यासाठी ट्रेलर धुवून घेतला. नंतर बघा, सगळी पोरं घेऊन चाललेलो गणपती आणायला. आपल्या घरातला गणपती आणायचं होतं. जाता जाता आज पाऊस पण उघडला होता. वातावरण एकदम भारी झालं. बाप्पांचं आगमन असल्यामुळं तर जाम खुश होतो. सगळी मोठ्यापासनं लहानापर्यंत सगळी टॉयलेट भरली होती आणि आम्ही निघालेलो गणपती आणायला. लहानपणी जेव्हा गणपती घरातला ठरवायचा, तेव्हा चार वेळा कुंभारवाड्यावर जाऊन यायचं गणपती घरात येईपर्यंत. आपल्याला घ्यायचा होता गणपतीचा रुमाल. रुमाल आणि ते घेतलं आणि आलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये मागवला चहा. विषय आहे का, विन्यान मी चहा पिला. इकडे गणपतीचं औक्षण करून घेतलं. दोन्ही पण आपल्याच घरातला गणपती आहेत, एक मामाचा आणि एक आपल्या घरातला आहे. विषय आहे का, घरातल्या मूर्त्या घेतल्या आणि निघालो घराकडे. जाता जाता गणपतीचं दर्शन घेतच होतो आपण. विषय आहे का. नंतर संध्याकाळी चाललेलो बघा आपल्या मंडळाचा गणपती आणायला. विषय आहे का, सगळं कार्यकर्ते तयारीत होतं. सोन्या पळवत होता ट्रॅक्टर. हळू घे म्हटलं, बारकी पोरं आहेत. मावल्यात आलो, आपल्या शिवसिद्धीच्या राजाचं दर्शन घेतलं. तिथनं पुढं कार्यकर्त्याने ओवाळून घेतलं. नंतर बघा, मूर्ती घेतली ट्रॅक्टरमध्ये भरून. विषय आहे का, तळमावल्यात आलोय तर म्हटलं चला बाजारपेठेतनं फिरून येऊ. सगळी गँग घेतली, आलो तळबीडकर वडेवाले यांच्यापाशी. गर्दी तर गच होती. वडापाव मागवलं, बाहेर उभं राहूनच खाल्लं. विषय आहे का. नंतर आलो मूर्तीपाशी. कार्यकर्ते वगैरे सगळे बसून घेतलो आणि मूर्ती घेऊन चाललो गावाकडे. विषय आहे का, वैयक्तिक मंडळाचा भाग असल्याशिवाय मंडळ काय आहे हे कळत नाही. मंडळात असणं हेच लय खूप मोठं नशीब आहे. ती कशी वाटली तेवढी कमेंट करून सांगा.